आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाट्यातील कांदा बाजारभाव रविवार दिनांक 24 मार्च 2024 रोजीचे. आज आळेफाट्यात कांदा आवक 7608 पिशव्यांची कांदा आवक आली होती. बाजारभाव एक्स्ट्रा सुपर गोळे कांदे 107 पिशवी, 107 पिशवी ही 160 ते 181 रुपयाने विकली गेली. तर सुपर गोळे कांदे 145 ते 160 रुपये, मीडियम सुपर 130 ते 145 रुपये, गोल्टा गोल्टी 90 ते 125 रुपये, बदले चिंगळी कांदे 25 ते 100 रुपये असा बाजारभाव आज आळेफाटा येथे पाहायला मिळाला. आळेफाटा येथे आठवड्यातून 3 दिवस रविवार, मंगळवार, शुक्रवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.